Ajit पवारांच्या अपघाती मृत्यूनंतर बसलेल्या धक्क्यातून आजही महाराष्ट्राचं राजकीय विश्व सावरलेलं नाही. मात्र दिवसेंदिवस या अपघातामागे काही घातपात असल्याच्या शंका मात्र वाढत चालल्या आहेत. गेल्या आठवड्यामध्ये अजितदादांच्या अपघातामागे घातपात असल्याचा संशय व्यक्त करणाऱ्या आमदार अमोल मिटकरींनी आजही शंका व्यक्त करण्याचा सिलसिला सुरू ठेवलाय. तर sharad pawar आंच्या राष्ट्रवादीचे नेतेही आता शंका उपस्थित करू लागले आहेत. त्यामुळे एकीकडे अपघाताविषयीची साशंकता आणि दुसरीकडे विलिनीकरणाची शक्यता या दोन्ही पातळ्यांवर घडामोडींना वेग आलाय. पाहूया आज दिवसभरात नेमकं काय घडलं याचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट.
ह्या कंपनीचे पायलट जे आहेत ते अजमल कसाबसारखे हिप्नोटाईज केले गेले होते का?
मिटकरी हा पहिल्यापासून भुंकणारा प्राणी म्हणूनच त्याच्याकडे पाहिलं जातं.
दादांना त्यांच्या जीवनात आपण जेवढं मी बघितलं तेवढे एकही PA सोबत नसावा.
महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा विमान अपघातात मृत्यू होऊन आता 11 दिवस उलटले. मात्र दिवसेंदिवस अजितदादांच्या मृत्यूबाबत राष्ट्रवादीच्या नेत्यांचा संशय वाढत चाललाय. हा अपघात नेमका का आणि कसा झाला याची DGCA कडून सखोल चौकशी सुरू आहे. मात्र या अपघाताच्या तांत्रिक बाबींपलीकडे जाऊन राष्ट्रवादीचे नेते या अपघातामागे घातपाताची शंका व्यक्त करतायत. गेल्या आठवडाभरापासून संशयाचा हा सूर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी लावून धरला. मुंबईवर दहशतवादी हल्ला करणाऱ्या अजमल कसाबप्रमाणे अजितदादांचं विमान उडवणाऱ्या पायलटला हिप्नोटाईज केल्याचा संशय मिटकरींनी व्यक्त केला.
ह्या कंपनीचे पायलट जे आहेत ते अजमल कसाबसारखे हिप्नोटाईज केले गेले होते का? लिट्टेसारखे हिप्नोटाईज केले गेले होते का? जो पायलट त्या VSR कंपनीने दादांना टेक ऑफ घेऊन पोहोचवण्यासाठी नेमला होता तो पायलट बदलला गेला आहे ना. त्यामुळे मला ही पण शंका आहे की VSR कंपनीचा या घातपातामध्ये मोठा सहभाग असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अपघातग्रस्त विमानाची मालकी असणाऱ्या VSR कंपनीवरही मिटकरींनी सवाल उपस्थित केले आहेत. नादुरुस्त असलेलं विमान, आयत्या वेळी बदलला गेलेला पायलट, त्याच्या विम्याची रक्कम आणि पायलटच्या पत्नीच्या प्रतिक्रियेचा दाखला देत मिटकरींनी काही सवाल उपस्थित केले आहेत.
एक वर्षापासून त्यावर सारी बंदी होती आणि असं नादुरुस्त विमान ते दादांना दिलं गेलं. VSR विमानाचा जो पायलट आहे <clears throat> तो पायलट वेळेवर बदलला गेला. पहिल्या दिवशी दादा बाय रोड पुण्याला जाणार होते, ते पण प्रोग्राम चेंज झाला. त्या संदर्भात CID चौकशी सुरू आहे. VSR कंपनीच्या पायलटचा 50-50 कोटीचा विमा हा डिसेंबर 2025मध्ये काढल्या गेल्याची बातमी आम्हाला समजली आणि तो विमा काढल्यानंतर काही दिवसातच ह्या घडामोडी घडल्या.
तर मिटकरींच्या या भूमिकेला भुंकणाऱ्या प्राण्याची उपमा देत ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी त्यांना एक सल्ला दिला. शिवाय अमोल मिटकरी व्यक्त करत असलेल्या या संशयामागे त्यांचा वेगळाच हेतू असल्याचाही आरोप हाकेंनी केला.
मिटकरी हा पहिल्यापासून भुंकणारा प्राणी म्हणूनच त्याच्याकडे पाहिलं जातं. मिटकरीनी असं काहीतरी मीडियासमोर येऊन आरोप करण्यापेक्षा त्याचे जर काय पुरावे असतील, त्यामध्ये काही तथ्य असेल, सुरक्षा एजन्सीसमोर जावं, गृहमंत्र्यांकडे जावं आणि त्याची चौकशी व्हावी. काय झालं आहे, मिटकरी हा त्याची आमदारकीची टर्म संपत आली आणि आता दादांच्या चपला नेऊन त्या माणसानं ती आमदारकी मिळवलेली आहे, काय पूजा वगैरे करून. आता इथून पुढं आता तो थोडासा बेचैन झालेला आहे, बेभान झालेला माणूस आहे. त्या अस्तित्वाची लढाई आहे त्याची.
अर्थात विमान अपघाताबाबत संशय व्यक्त करणारे मिटकरी हे काही एकटे नाहीये. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार बजरंग सोनवणेंनीही मिटकरींप्रमाणेच या अपघाताबाबत शंका व्यक्त केली आहे. अर्थात सोनवणेंनी व्यक्त केलेला मुद्दा वेगळाच आहे. एरवी अजितदादांसोबत असणारे पीए यावेळी का नव्हते असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
एवढ्या नेता गेल्याच्या नंतर आम्हाला हा म्हणायचा सुद्धा अधिकार नाही आहे का की आम्ही आमच्या नेत्याच्या झालेल्या घटनेचा चौकशी व्हावी, आणि ह्या अनुषंगाने मी चौकशीची मागणी केली आणि आजही करतो. दादांना त्यांच्या जीवनात आपण जेवढं मी बघितलं तेवढे एकही PA सोबत नसावा. मी का घडलं, कसे मिळत नाही, हे अशा काही घटना आहेत. दादांच्या विषयाचं तर मी संसदेत मांडणार, संसदेच्या बाहेर मांडणार, त्या विषयावर बोलू देत नाही, तर असं नाही झालं.
दोन्ही राष्ट्रवादींचे नेते वारंवार अजितदादांच्या अपघाताविषयी शंका उपस्थित करतायत. तर तपास यंत्रणांनी असे आरोप करणाऱ्या नेत्यांशी संपर्क साधून त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं असं मत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी व्यक्त केलं आहे. शिवाय जनतेला विमान अपघाताचं सत्य समजलं पाहिजे असं म्हणत अपघाताबाबत शंका उपस्थित करणाऱ्या नेत्यांना एक प्रकारे पाठिंबा दिला आहे.
मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती राहील की असे जे वक्तव्य करतात ते सगळे वरिष्ठ नेते आहेत, वैज्ञानिक जबाबदारी पाळणारे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्याकडची जी माहिती असेल ती आपण त्या ठिकाणी घ्यावी आणि मग तपास यंत्रणा करत असेल तपास, त्यांची माहिती त्या दिशेने त्यांना घेता येईल. कारण राज्यातल्या जनतेला लवकरात लवकर, देशातल्या जनतेला लवकरात लवकर या संबंध झालेल्या दुर्दैवी विमान अपघाताचं सत्य कळलंच पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
तर शरद पवारांनीच हा अपघात असल्याचं सांगितलं याची आठवण करून देत shiv sena नेते शहाजी बापूंनी अजितदादांच्या मृत्यूचं भांडवल न करण्याचा सल्ला दिला आहे.
हा तांत्रिक आणि निव्वळ अपघात आहे. फरक एवढाच आहे की विमानात चूक होती का वैमानिक चुकला, बाकी यात मला अजिबात काही वाटत नाही. विनाकारण अजितदादाच्या अपघाती मृत्यूचं कृपा करून कुणी भांडवल करू नका. आज ते मृत्यू पावलेले आहेत.
एकीकडे दोन्ही राष्ट्रवादीचे नेते अजितदादांच्या अपघाताविषयी एका सुरात शंका व्यक्त करू लागले आहेत, त्याचवेळी दोन्ही पक्षांच्या विलिनीकरणाची चर्चाही तितकीच जोरात सुरू आहे. या चर्चेत अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदेंनीही एंट्री केली आहे. एकीकडे सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे पक्षाचे वरिष्ठ नेते विलिनीकरणाच्या चर्चेबाबत कानावर हात ठेवत असल्याचं चित्र आहे. मात्र सयाजी शिंदेंनी विलिनीकरणाची चर्चा झाली होती असं म्हणत दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येण्याची गरज व्यक्त केली आहे.
मला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या भल्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात आणि खरं तर अशी चर्चा झाली होती, बोलणं झालं होतं ह्या निवडणुकीच्या वेळेला, प्रचाराच्या वेळेला की आता एकत्रच येणार आहे, एक काय त्याला फॉर्मॅलिटी राहिली आहे. त्या अर्थानं त्यांचं स्वप्न पूर्ण व्हावं आणि ताकद वाढायची असेल तर दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं, या निमित्तानं मला असं सांगावंसं वाटतं.
अजितदादांच्या निधनाला आता 12 दिवस पूर्ण होत आहेत. सोमवारी राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचे निकाल जाहीर होणार आहेत. अनेक ठिकाणी घड्याळाच्या चिन्हावर तुतारीचे उमेदवार उभे करण्याच्या प्रयोगाचा परिणामही उद्या स्पष्ट होईल. त्यामुळे भविष्यात दोन्ही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणाच्या चर्चेत पुढचा टप्पा काय असणार आणि डीजीसीएच्या चौकशीतून विमान अपघाताबाबतच्या सर्व शंकांची समाधानकारक उत्तरं मिळणार का, हे लवकरच स्पष्ट होईल. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.